पोलीस ऑफिसर फोन करून तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलवत असेल तर लगेचच एकट्याने जाऊ नका. मी तुम्हाला एक Thumb Rule सांगतो. तुम्ही तक्रार दिलेली असो किंवा तुमच्या विरुद्ध एखादी केस असो, कधीही पोलीस स्टेशनमध्ये एकट्याने जायचे नाही. जर तुम्ही तक्रार केली असेल तर असं होऊ शकतं की पोलीस ऑफिसर समोरच्या पार्टीलाही बोलवतील आणि पोलीस स्टेशनमध्ये तुमच्यावर दबाव टाकतील की तुम्ही हे सेटल करून टाका. आणि जर तुमच्या विरुद्ध एखादी केस असेल तर पोलीस ऑफिसर तुम्हाला फोन करून गोड बोलून बोलवतील आणि मग अटकही करू शकतात. हो, अर्नेश कुमारच्या सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटमध्ये असे सांगितले आहे की सात वर्षापेक्षा कमी शिक्षेच्या गुन्ह्यामध्ये पोलीस थेट अरेस्ट करू शकत नाही, नोटीस द्यावी लागते. पण सुप्रीम कोर्टानं असे कुठेही नाही म्हटले नाही की तपास सुरू असताना पोलीस अटकच करू शकत नाही. त्यांना अटक करण्यासाठी फक्त दोन तीन कारणे लिहावी लागते, जसे तुम्ही सहका सहकार्य करत नाही आहात, तपासासाठी तुमची कस्टडी लागते, म्हणजे थेट चौकशी कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, फोन करून बोलवणे ही कायदेशीर प्रक्रिया नाही, म्हणजे पोलिसांनी तुम्हाला फोन करून बोलवण्याच्या कायद्यामध्ये कोणतेही अधिकार नाही. जर पोलिसांचा फोन आला तर तुम्ही त्यांना सरळ सांगू शकता, सर तुम्ही मला नोटीस द्या, मी त्या नोटीसच्या आधारे पोलीस स्टेशनमध्ये हजर राहील. का तर पोली नोटीस हातात आल्यानंतर तुम्हाला कोणत्या कॅपॅटिस कॅपॅसिटीमध्ये तिथे बोलवले आहे, साक्षीदार, तक्रारदार, आरोपी म्हणून, हे तुम्हाला लक्षात येईल आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या अधिकाराचं वापरू शकता. अशाच नवनवीन व्हिडिओकरिता मला Follow करा.